नमस्कार, श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. श्रावण महिना सुरू आहे, पाऊस सुरू आहे अतिशय छान आणि मार्केटमध्ये मस्त हे भुट्टे आले आहे. पण तेच ते नेहमी नेहमी भाजून खाणे त्यापेक्षा आज मी तुमच्यासोबत नवीन recipe शेअर करत आहे. ती म्हणजे ही भुट्ट्याची पूर्ण साल काढून घ्यायची आहे. त्यानंतर त्याचे दोन दोन आपण तुकडे करून घेणार आहोत. आपण जितके मेंबर आहोत तितके आपल्याला तुकडे होतील या हिशोबाने भुट्टे घ्यायचे आहेत. तर बघा, अशा प्रकारे आपण एका गंजामध्ये छानपैकी तेल टाकून घेऊयात. नंतर त्यामध्ये मोहरी जिऱ्याची फोडणी घालून घेऊयात. नंतर आपण त्यामध्ये हळद टाकूयात आणि मिक्स करून घेऊया. नंतर आपण त्यामध्ये भरपूर म्हणजे भुट्टे द बुडतीन या प्रमाणात पाणी टाकणार आहोत आणि वरून आपण भुट्टे सोडून देणार आहोत.
भुट्टे, मक्याचे कणीस, गोड मका असं याला म्हणतात.
छान व्यवस्थित असे डुबवून घेणार आहोत आणि झाकण ठेवून थोडा वेळाला शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण वरच्या मसाल्याची तयारी करून घेऊ. त्यासाठी मी घेतलं एक छानपैकी मस्त रसाळ असं निंबू आणि त्याचा आपण पूर्ण रस मस्तपैकी चाळणीतून गाळून घेणार आहोत. चाळणीचा वापर यासाठी करायचा आहे की बिया पडल्या तरी टेन्शन नाही. नंतर बघा, त्या पूर्ण निंबू पिळून झालं की आपण त्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. मुलांनाही आवडेल आणि नेहमी नेहमी डायरेक्ट गॅसवरचं खाणं पौष्टिक नसतं. ते डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवरचं खाणं म्हणजे आपल्या शरीरासाठी हानिकारक असतं. तर बघा, निंबूच्या रसामध्ये मी अर्धा चम्मच तिखट, अर्धा चम्मच मीठ, अर्धा चम्मच काळा मीठ, त्यानंतर अर्धा चम्मच चाट मसाला आणि नंतर घेतला आहे. आपण नंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. तोपर्यंत आपल्या मक्याला मस्तपैकी उकळी
येणार आहे. त्यामुळे हे व्यवस्थित असं आपण शिजल्यानंतर आपण याला व्यवस्थित खालीवर करून घेऊ, म्हणजे वरचे भागही शिजून येतील आणि आपलं
मीठ टाकून घेऊयात. नंतर आपण याला एकदा परत थोडं बॉईल होऊ देऊया, म्हणजे काय होईल की मीठ व्यवस्थित त्याच्या आतमध्येपर्यंत पोहोचेल. आणि त्यानंतर आपण हे सगळे काढून घेऊयात. हे पाणी आपल्याला वाया नाही गमवायचं आहे, याचा यूज आपण भाजीत करू शकतो. तर बघा, याच्यानंतर हे सगळे मी Corn काढून घेतले. त्यानंतर जो आपण मसाला केला होता तो यावर व्यवस्थित असा स्प्रेड करायचा आहे. त्याची अशी टेस्टी अशी चव येणार आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण यावर हा मसाला टाकून घेऊयात. मुलांसाठी जर करायचं असेल तर तिखटाचे प्रमाण कमी घ्या किंवा तिखट घेऊच नका, कारण यातने काय होईल की मुलांच्या ओठांची आग होईल आणि ते खाणार नाहीत. त्यानंतर आपण त्यावर मस्तपैकी कोथिंबीर टाकून घेऊ आणि आपली recipe तयार आहे. गॅसवर भाजलेल्या भुट्ट्यापेक्षा ही recipe नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.
आणि अशी ही recipe try करा आणि सर्वांना खाऊ घाला आणि पौष्टिक खा आणि स्वस्थ राहा. हॅपी श्रावण.